नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेतीसाठी पाणी हा अतिशय महत्त्वाचा घटक. हे पाणी आवर्तनाच्या माध्यमातून शेती उपयोगासाठी म्हणून पाठवलं जातं, पण हे आवर्तन देत असताना महत्त्वाचा अडथळा असतो तो म्हणजे कालव्यामध्ये जमा झालेला काडी कचरा. या कालव्याचं योग्य ते देखभाल आणि दुरुस्ती करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय गाळमुक्त कालवा अभियान आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत छत्रपती संभाजीनगर येथील अधिक्षक अभियंता व प्रशासक लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे श्री स को सब्बीनवार सरांसोबतच या विषयावरती सामाजिक संस्थेच्या वतीने सहभागी झालेले आहेत नाम फाऊंडेशन पुणे या कार्यालयातील मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गणेश थोरात. नमस्कार सर, आपल्या दोघांचंही कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. Thank you.
मुळातच सर, सब्बीनवार सर, आपण सांगावं की गाळमुक्त कालवा अभियान हे नेमकं काय आहे?
गाळमुक्त धरण हे अभियान प्रसिद्ध आहे. आपण मागील दहा पंधरा वर्षापासून हे रा अभियान राज्यामध्ये अतिशय यशस्वीपणे राबवलं आहे. साधारणतः नऊ दहामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस दुष्काळ आला होता त्यावेळेस धरणं सगळी कोरडी पडली होती आणि त्या ठिकाणी आम्ही मी कार्यकारी अभियंता असताना हे अभियान राबवलं होतं आणि नंतर बाजू आजूबाजूच्या शेजारी जिल्ह्यामध्ये हे अभियान राबवलं गेलं. साधारणतः त्याच धर्तीवर हे गाळमुक्त कालवे अभियान आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की धरणातलं जे पाणी आहे, धरणातलं पाणी आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचायचं आहे, हे आपलं उद्दिष्ट आहे. त्यामुळं यासाठी एक मोठं जाळं असतं. पहिल्यांदा धरणातून निघणारा मुख्य कालवा असतो, त्यानंतर मुख्य वितरिका असते, त्यानंतर लघुवितरिका असते, त्याच्यानंतर ही शेतचारी असते, पाटचारी असते. ह्या माध्यमातून आपल्याला सगळे ही सिस्टीम जी आहे ही सिस्टीम रन होते. तर ह्या सिस्टीममध्ये काय होतं की बऱ्याच वेळा दरवर्षी पावसामुळं काय होतं की आजूबाजूच्या शेतजमिनीमधला गाळ हा कालव्यामध्ये येतो. त्यानंतर ह्या कालव्यामध्ये सतत पाणी असल्यामुळं खूप काटे झुडपं, वेडी बाबूळ आहे, पानकणीस आहे, हे खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतात. आणि हे सगळं झाल्यामुळं काय होतं की शेताला ज्यावेळेस आपण पाणी देतो त्यावेळेस त्याचा वेग कमी होतो. वेग कमी झाल्यामुळे त्या शेतापर्यंत जायला खूप वेळ लागतो, रोटेशनला वेळ लागतो, शेतकऱ्यांना पाणी वेळेवर मिळत नाही. तर हे जे आपल्याला दरवर्षी आता हे काम करायचं आहे की कालवे स्वच्छ ठेवायचे आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये शेतकऱ्यांना पाणी शेताच्या बांधापर्यंत पोहोचायचं आहे. त्यामुळं हे याच्यातलं जो गाळ आहे, यावर्षी आम्ही मराठवाड्यामध्ये सगळ्या प्रकल्पामध्ये ही गाळ काढण्याची मोहीम हाती घेतली आणि ह्या मोहिमेला आम्ही नाव दिलेलं आहे गाळमुक्त कालवे, हे असं आपण ह्या मोहिमेला नाव दिलेलं आहे.
थोरात साहेब, आपण नाम फाउंडेशनच्या संस्थेमध्ये कार्य करताय, आपण मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करताय, तर आपण मुळात नाम फाउंडेशन ही सर्व परिचित अशी संस्था आहे, पण या संस्थेविषयी आपण सांगावं.
नाम फाउंडेशनची स्थापना सन्माननीय नाना पाटेकर सर आणि मकरंद अनासपुरे सर यांनी दोन हजार पंधरामध्ये केली. सुरुवात याची जे महिला आहेत आपल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या, यांच्यासाठी मदत म्हणून संस्थेनं काम सुरू केलं आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं की आत्महत्या होते त्याच्यामागचं खरं कारण हे पाणी आहे, जे शेतीसाठी पिण्यासाठी पाणी. मग त्याच्यावरती नाम फाउंडेशननं काम करण्यास सुरुवात केली. मग जलसंधारण असेल, मग कालवा स्वच्छता असेल, त्याच्यानंतर मग आपण महिला सक्षमीकरणामध्ये काम करतोय, शैक्षणिक ह्या मुलां जे आत्महत्याग्रस्त कुटुंबातली मुलं आहेत त्यांच्या शिक्षणासाठी आपण काम करतो, उपजीविकेचे प्रकल्प आपण राबवतो आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेसाठी हे एक कुटुंब तयार झालं नाम फाउंडेशन म्हणून. आणि आता या नामचं कार्य महाराष्ट्राच्या बाहेर आठ राज्यांमध्ये असंच कार्य आता सुरू केलं आहे. आता नामला जवळजवळ दहा वर्ष पूर्ण होत आहेत यावर्षी आणि हे अखंड कार्य असंच आदरणीय नाना सरांच्या मार्गदर्शनाखाली अखंडपणे चालू आहे आणि महाराष्ट्रातला श शेतकरी असेल, त्याच्या काही प्रश्न असतील, याच्यावरती अखंड काम करत राहतोय आम्ही.
सब्बीनवार सर, आपण ज्यावेळेला गाळमुक्त कालवा अभियान हे राबवत आहात, तर या आपल्या आपण प्रशासक म्हणून कार्य करत असताना सद्य परिस्थितीमध्ये किंवा गेल्या काही वर्षांमध्ये आपण ही जी काही योजना राबवली आहे ही नेमकी कशी राबवली आणि सद्य परिस्थितीत याचं कार्य कुठपर्यंत आलेलं आहे?
पावसाळ्यामध्ये ही धरणं भरतात आणि पंधरा ऑक्टोबरला आपण ह्या सर्व धरणाचा आढावा घेतो की कुठली धरणं भरणी भरलेली आहेत, कुठल्या धरणातून आपल्याला पाणी सोडायचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांचे यावर्षी एक अभियान राबवायचं ठरवलं. याच्यामध्ये स्वयंसेवी संस्था आणि सी एस आरच्या माध्यमातून निधी घेण्याचं ठरवलं. त्यामुळं आम्ही सगळ्या त्या प पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान एक सगळ्यांशी चर्चा केली, सगळ्यांना बोलवलं आणि त्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना आव्हान केलं की यावर्षी आपल्याला ह्या सी एस आर निधीतून आपल्याला हे अभियान राबवायचं आहे. आणि मग त्या पद्धतीने आम्ही स नामशी संपर्क केला. सिद्धविनायक जी सेवाभावी संस्था आहे बीडची, त्यानंतर मानवलोक स सेवाभावी संस्था आहे, तर ह्या सगळ्यांशी संपर्क केला. प्रत्यक्षात आम्ही मागच्या पाच वर्षापासून पूर्णा प्रोजेक्टात प्रोजेक्टमध्ये मानवलोक संस्थेमार्फत हे अभियान राबवत आहोत, परंतु त्याचा त्याची जी मर्यादा होती ती फक्त पूर्णा प्रकल्पामध्ये आम्ही राबवली होती. पण यावर्षी आम्ही सगळ्या प्रकल्पावर ते राबवल्याचं ठरवलं होतं, कारण यावर्षी शंभर टक्के धरणं भरली होती आणि म्हणून ह्या सगळ्यांशी संपर्क के केला आणि ह्या ह्याला आम्ही नामनी प्रसिद्ध प्रतिसाद दिला. त्यानंतर सिद्धविनायक ट्रस्टने प्रतिसाद दिला, समस्त महाजन जालना यांनी प्रतिसाद दिला आणि ह्या सर्वांनी मिळून आपल्याला ह्या मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे.
तर नाम फाउंडेशनच्या वतीने आपण जे काही ह्या गाळमुक्त अभियान राबवत आहात, तर याचं कार्य नेमकं कुठे कुठे झालेलं आहे?
गाळमुक्त कालवे अभियान हे आम्ही महाराष्ट्र शासन आणि नाम फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही मराठवाड्याच्या चार जिल्ह्यामध्ये राबवलं, ज्यामध्ये बीड आहे, परभणी आहे, नांदेड आहे आणि संभाजीनगर जिल्ह्यातले. त्यात प्रकल्प सांगायचे झाले तर जायकवाडी प्रकल्प आहे, निम्न दुधना प्रकल्प आहे, विष्णुपुरी प्रकल्प आहे, ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प आहे आणि नांदूर मधमेश्वर प्रकल्प. या प्रकल्पावरती जे कालवे आहेत त्याच्या वितरिका आहेत, वितरिका आणि लघुवितरिका यातला गाळ आपण काढला, त्याच्यातली झाडे झुडपे काढून वा पाणी जे वाहतं त्याच्यामधले अडथळे आपण दूर केले, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोचण्यास मदत झाली.
अच्छा, सब्बीनवार सर, आपण सांगताना सांगितलं मगाशी की या अभियानामध्ये शासनाबरोबर ती जसं नाम फाउंडेशन आहे, अशा इतरही काही सामाजिक संस्था सहभागी झाल्या. याही उपरांत अशा पद्धतीचं काम पाहून अजूनही काही संस्था अशा कार्यामध्ये सहभागी होऊ इच्छित असणारच. तर अशा वेळेला या एन जी ओ ज्या संस्था आहेत, सामाजिक संस्था आहेत, यांनी जर अशा पद्धतीच्या अभियानामध्ये सहभागी होऊ इच्छित असतील तर त्यांनी कशा पद्धतीने सहभाग नोंदवावा?
यामध्ये आम्ही एक कार्यप्रणाली निश्चित केलेली आहे. या कार्यप्रणालीमध्ये जे शासन आहे, शासन ह्या एन जी ओला म्हणजे स्वयंसेवी संस्थाला जे डिझेल लागतं किंवा त्याच्यासाठी जे ऑपरेटर लागतो याचा खर्च आम्ही देतो, शासनामार्फत त्या संस्थेला दिला जातो. आणि जी त्याच्यासाठी जी मशिनरी लागली लागणार असते, म्हणजे एक्सकेवेटर आहे, जे सी बी आहे, पोकलेन आहे, हे त्या सेवाभावी संस्थेने पुरवायचं आहे. आणि ह्या दोघांच्या माध्यमातून, दोघांच्या सहकार्यामधून आपल्याला हे काम करायचं आहे. आणि ह्या अशा पद्धतीने जर काम एखाद्या शासकीय संस्थेला करायचं असेल तर त्यांनी सर्वप्रथम संबंधित आपल्या ज्या प्रकल्पाशी चं काम करायचं आहे त्या प्रकल्पाच्या अधीक्षक अभियंत्याची आपल्याला भेट घेऊन त्यांच्यासोबत एक आमचा एम ओ यू करावा लागतो. आता तो एम ओ यू झाल्यानंतर आपल्याला ते काम लगेच सुरू करता येईल. आणि जसं जसं काम होईल त्या प्रमाणामध्ये म्हणजे आपण डिझेलचे पैसे जे आहे साधारणतः बावीस रुपये प्रति घनमीटर आणि जे गाळ गवत काढण्याचं जे आहे ते दोन रुपये पंधरा पैसे प्रति चौरस मीटर या दरानं आम्ही त्यांना रिएम्बर्समेंट करतो. म्हणजे जे फक्त याच्यामध्ये आम्ही असं बघितलेलं आहे की डिझेल आणि त्याचा जो ऑपरेटरचा जो खर्च आहे तो मिनिमम त्या संस्थेचा निघाला पाहिजे. आणि जी मशिनरी आहे ही मशिनरी एन जी ओनी सी एस आरच्या माध्यमातून त्यांनी उपलब्ध करून घ्यायची आहे. आणि हे जी संयुक्त अभियान आहे, शासन आहे, शेतकरी आहे, एन जी ओ आहे, त्यानंतर उद्योग आहेत. ह्या पद्धतीने हे अभियान राबवण्याचं आम्ही ठरवलेलं.
सर, मगाशी आपण उल्लेख केला की विविध संस्था या अभियानात सहभागी आहेत, तर अशा आत्तापर्यंत आपण जवळपास पंधरा ते वीस वर्षे या अभियानावरती काम करताय.
हो.
मग आपल्या जसा पोस्टिंग होत आहे, ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्यामध्ये विविध क्षेत्रावरती कार्य करत असताना विविध संस्था देखील या कार्यक्रमात सहभागी होत असतील, तर आजवर किती अशा सामाजिक संस्था या अभियानात कार्य करतायत?
ठळकपणे आपल्याला जर सांगायचं असेल तर मानव लोक ही आंबेजोगाईची संस्था आहे. अनिकेत लोहिया त्यांचे प्रमुख आहेत. त्यानंतर जालना जिल्ह्यात काम करणारी समस्त महाजन ही संस्था आहे. त्यामध्ये नूतन दिदी ह्या आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात. त्यानंतर आता आपण ज्यांची मुलाखत घेत आहोत नाम फाउंडेशनने खूप यावर्षी खूप मोठी लीड घेतलेली आहे. त्यानंतर सिद्धविनायक बीड या ठिकाणचे डॉक्टर चरका आहेत, ह्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्यांना जे निधी मिळाला पुरवला जातो तो आरती इंडस्ट्रीज ह्यांनी पुरवलेला आहे. तर ह्या सगळ्यांनी आपल्याला या ठिकाणी भाग घेतलेला आहे.
थोरात साहेब, आपण ज्या वेळेला एका सामाजिक संस्थेचे प्रमुख म्हणून अशा अभियानामध्ये सहभागी होता, तर कुठलंही अभियान हे यशस्वी होण्याकरिता त्याला नक्कीच परिश्रम असतात, त्यामध्ये अनेक अडचणी आल्या असतील आपल्याला, तर त्या हा नेमका एकूण तुमचा प्रवास नेमका कसा होता त्याबद्दल सांगावं.
कालवा स्वच्छता मोहीम ही प्रामुख्यानं शेतकऱ्यांसाठी राबवलेली होती, त्यामुळं तशा मोठ्या अडचणी यामध्ये काही आल्या नाहीत. अडचणी जर सांगायच्या झाल्या तर कालव्याच्या शेजारी जे शेत असतं, शेतजमिनीमध्ये काही लागवड वगैरे झालेली असली तर तिथं मशीन घेऊन जाताना थोडेसे वादविवाद व्हायचे, पण प्रशासन आणि गावातल्या लोकांनी एकत्र येऊन आणि समन्वयानं ते गाव पातळीवरतीच सगळ्यांनी ते प्रश्न संपवले, त्यामुळे तशी अडचण आली नाही आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये भाग घेतला. म्हणजे एवढं पुढं जाऊन सांगावं की शेतकऱ्यांनी आमचे जे ऑपरेटर्स होते त्यांच्या जेवण्या खाण्याची सोयीसुद्धा शेतकरी करत होते. कधीकधी आम्हाला रात्री काम करावं लागायचं, तर रात्रीसुद्धा शेतकरी स्वतः उभा राहून त्यांच्या संरक्षण शेतकऱ्यांनी केलं. त्यामुळं आम्हाला तशी अडचण काय आली नाही, एक चांगल्या पद्धतीनं काम झालं.
अच्छा, एकूणच आपला अनुभव, लोकांच्या प्रतिक्रिया हा नेमका काय आहेत?
गेल्या वर्षी तीस ऑगस्टच्या दरम्यान सन्माननीय कार्यकारी संचालकांनी एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला आम्ही उपस्थित झालो आणि तिथं या मोहिमेविषयी आम्हाला माहिती कळाली. त्याच्यानंतर आमचं सन्माननीय सब्बीनवार सरांबरोबर ओळख झाली आणि मग त्यांनी नाना पाटेकर सरांच्या भेटीची वेळ मागितली. मग त्यांची आणि नाना पाटेकर सरांची आणि मकरंद अनासपुरे सरांची भेट पुण्यामध्ये झाली. त्यांनी या सर्व कार्यक्रमाची माहिती जेव्हा नाना सरांना दिल्यानंतर त्यांनी तत्काळ त्याला मान्यता दिली की हे काम नाम फाऊंडेशन आणि गव्हर्नमेंटसोबत आपण करू म्हणून. मग आमच्या टीमकडून आमचे राजाभाऊ शेळके म्हणून मराठवाड्याचे समन्वयक आहेत आणि सरांचे जलसंपदा विभागाचे अधिकारी यांनी तत्काळ त्या कामावरती भेटी दिल्या आणि त्या कामाची पाहणी केली आणि त्याचा एक रिपोर्ट त्यांनी आमच्याकडं सादर केला. आणि मग त्या रिपोर्टनुसार ज्या काही मशिनरी यंत्रणा त्यांना लागत होती त्याची आम्ही तत्काळ सोय करून त्या कामास सुरुवात करून दिली. आणि जवळजवळ आत्ता जर सांगितलं गेलं तर सरांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आम्ही सहाशे किलोमीटर कालवा स्वच्छता अभियान खूप खूप कमी वेळेमध्ये ते पार पाडलं, चांगल्या पद्धतीनं पार पाडलं. आणि विशेष करून शासनाचे जे अधिकारी आहेत यांची आम्हाला खूप मदत झाली यामध्ये, कारण त्याचं अंदाजपत्रक बनवणं, त्याचे प्रशासकीय मान्यता देणं, डिझेलची जी बिलं आहेत ती वेळेत पूर्ण करून त्याचे पैसे देणं, या सर्व गोष्टी फार त्यांनी लवकरात लवकर करून देण्यासाठी आम्हाला प्रयत्न केला. त्यामुळे कामाला एक गती मिळाली. आणि शेतकऱ्यांच्या बाबत सांगायचं झालं तर शेतकरी जेव्हा ही मोहीम सुरू झाली त्यावेळी त्यांच्या मनामध्ये एक भावना होती की असं काम आजपर्यंत आपल्याकडे झालं नव्हतं, कॅनॉल स्वच्छता म्हणा, आणि हे काम आपलं आहे, आपल्यासाठी होतं आहे, तर आपण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होऊया. त्यामुळे शेतकरी सहभागी झाला आणि आता धरणात जे पाणी आलं आहे ते माझ्या शेतात येणार आहे, त्यामुळे पेरणीची तयारी असेल, म्हणजे एक वातावरण चांगल्या पद्धतीचं खाली पण तयार झालं. आणि यामध्ये प्रशासन, नाम फाऊंडेशन आणि लोकसहभाग ह्या एकत्र आल्यामुळं खूप कमी वेळेमध्ये एक चांगला आपल्याला काम इथं करून दाखवता आलं.
सब्बीनवार सर, आपण मुळातच ज्या वेळेला गेल्या दहा पंधरा वर्षापासून या विषयावरती काम करताय, तर ही योजना राबवत असतानाची त्याची सुरुवातीची नेमकी काय हेतूने आपण हा अभियान राबवण्याबद्दल ही संकल्पना मांडली आणि आजचा ज्यावेळेला ही मोहीम राबवत आहात तर याचा मूळ उद्देश नेमका काय आहे?
आपल्या सगळ्यांना माहीत आहे, म माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं एक घोषणा आहे, हर खेत को पाणी, म्हणजे प्रत्येक शेताला आपल्याला पाणी द्यायचं आहे. तर ह्या मोहिमेचाच हा एक भाग आहे. आता पूर्वी आम्ही ह्या अभियानाला कालवा स्वच्छता मोहीम म्हणायचो. त्यामध्ये आमची पण शासकीय यंत्रणा होती, शासकीय मशिनरी होत्या, त्या पण काम करत होत्या. परंतु आता सिंचन एवढं वाढलेलं आहे, सिंचनाचा विस्तार एवढा झालेला आहे की प्रत्येक ठिकाणी शासन जाऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही आता ह्या वर्षी हे अभियान राबवायचं ठरलं आणि याच्या अनेक फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे, आपल्याला माहीत आहे की आज महाराष्ट्रामध्ये जे पाणी वापर आहे हा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पाणी शेतीसाठी वापरतो, साधारणतः पंधरा ते वीस टक्के पाणी पिण्यासाठी वापरतो आणि पाच ते आठ टक्के पाणी उद्योगासाठी वापरतो. आणि जर आपण ह्या पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के जे पाणी वापर आहे याच्यामध्ये जर बचत करू शकलो तर ती फार मोठी बचत होते. आणि ही जी बचत आहे, आज आपल्याला माहिती आहे पाण्याची किती भीषण टंचाई आहे आणि ही ह्या बचतीमुळे आणि ही जर शेताला आपण इफिशियंटली जर पाणी देऊ शकलो या माध्यमातून तर एक महाराष्ट्रापुढे एक आदर्श निर्माण होईल अशी आमची एक भावना आहे. आणि त्याचबरोबर जे शेतकरी वंचित राहतात, थोरात साहेबांनासुद्धा माहीत आहे, ज्या म्हणजे आमचे पंधरा किलोमीटर समजा कालवा असेल तर पूर्वी दहा किलोमीटर बारा किलोमीटर पाणी द्यायचं, परंतु ह्या मोहिमेमुळे काय झालं की प्रत्येक अगदी सगळ्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पाणी जात आहे, वेळेत पाणी जात आहे.
ज्या ठिकाणी आपल्या अनेक शेतकऱ्यांनी प प्रतिक्रियासुद्धा दिल्यात की ज्या ठिकाणी तीन तासात पाणी जायचं त्या ठिकाणी एका तासात पाणी जात आहे. तर ही सगळे जर फाय फायदे बघितले आपल्या ह्या अभियानाचे तर हे अभियान यशस्वी व्हायला हरकत नसावे असं मला वाटतं.
थोरात साहेब, आपण ज्या वेळेला सामाजिक संस्था म्हणून आपण कार्य करताय, आपण ग्राउंड लेवलला कार्य करत असताना एकंदरीत कामाची सुरुवात होणे आणि कामाचं ज्यावेळेला टप्पा संपूर्णतः पूर्ण झालेला असतो तर त्यावेळेला त्यातनं जसं सरांनी सांगितलं की पंधरा किलोमीटरपर्यंत पाणी पोचणं म्हणजे तो शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत पोचलेलं पाणी आणि त्यातनं त्याचा झालेला बदल, तर या सगळ्यांचा विचार करता म्हणून फायदा या योजनेचा नेमका कसा होतोय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाम फाऊंडेशन संस्था गेली दहा वर्ष जलसंधारणामध्ये आम्ही काम करतोय. जसं सरांनी उल्लेख केला गाळमुक्त धरण योजनेमध्ये, तर त्यावेळी कसं असतं की सर आपण जे काम करतो त्यामध्ये पावसाचं पाणी जास्तीत जास्त साठवायचं असा आपला प्रयत्न असतो. पण ह्या योजनेमध्ये काय आहे की पावसाचं पाणी धरणामध्ये आहे, फक्त तुम्हाला ते शेतकऱ्यांपर्यंत पोचवायचं आहे. मग कालव्याची स्वच्छता केल्यामुळं काय होतं की जो वेळ लागायचा पाणी जायला तो वेळ आपण पन्नास टक्के कमी करू शकलो. त्यामुळे पाण्याची इफिशियन्सी वाढते आणि मोठी बचत होते आणि कमी पाण्यामध्ये जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळतो. आता त्यामध्ये आवर्तनं जर उद्या या कमी पाण्यामुळं वाढली तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एकाच्या जागी दोन पिकं घेता येतात. आपण ते एवढं पा पाणी वाचवा करतो, त्याची एक चांगली योजना. आणि इथं कसं आहे, शंभर टक्के यश तुम्हाला मिळतं आहे. यामध्ये कुठलंही आपल्याला हे नाही की धरणाचं पाणी आपण फक्त घेऊन जातो आहे, त्यामुळं यश शंभर टक्के मिळतं आहे, काम फक्त तुम्हाला करायचं आहे. आणि लोकसहभाग आणि महाराष्ट्र शासनाचं जे मार्गदर्शन आहे याच्याखाली काम केल्यानंतर एक चांगलं एक आम्हाला हे दिसलं की शेतकरी त्या बाबतीत थोडासा पॉझिटिव्ह होतो आणि शासनही आमच्यासाठी काहीतरी करतं आहे आणि शासनाबरोबर मिळून आणि अशी सामाजिक संस्था आमच्या दारात येते आणि आमच्यासाठी काम करते, एक वेगळी भावना त्यांच्यामध्ये होती. मग त्याच्यातनं पुढं जाऊन अजून काही वेगळे प्रकल्प आपल्याला त्यांच्यासोबत राबवता येतील का, एक चांगला आपल्याला विश्वास त्यामध्ये मिळतो.
सब्बीनवार साहेब, आपण ज्या वेळेला प्रशासक म्हणून आपण काम करताय तर मुळातच अशा पद्धतीची जी काही गाळमुक्त कालव्यासाठी म्हणून त्या कालव्याची जी काही देखभाल दुरुस्ती आहे तर मुळातच या देखभाल दुरुस्तीमध्ये असे नेमके कोणकोणत्या गोष्टींची आपण दुरुस्ती करतो किंवा नेमकं काय देखभाल या कार्यात या अभिनयात आपण घेतो?
साधारणतः कालवा म्हणल्यानंतर कालव्यामध्ये अनेक बांधकामंसुद्धा असतात. त्याच्यामध्ये ॲक्वाडक्ट आहे, पूल आहेत, आउटलेट गेट आहेत, ही सर्व स्ट्रक्चर्स असतात. ह्या स्ट्रक्चरची दुरुस्ती आम्ही आमच्या आम्हाला जो निधी मिळतो शासनाकडनं असेल किंवा पाणीपट्टीतून जो निधी मिळतो ह्या निधीमधून आम्ही हे बांधकाम दुरुस्त करतो. परंतु ही जे गाळ काढणं आहे किंवा हे जे साफसफाई आहे, झाडं झुडपं साफ करणे, ह्याला खूप मोठा निधी लागतो आणि हा दरवर्षी लागतो. आपण स्ट्रक्चर एकदा आपण दुरुस्त केलं की ते पंचवीस वर्ष तीस वर्ष ते काम करतं, परंतु ही जी प्रक्रिया आहे, गाळ येण्याची प्रक्रिया, झाडं झुडपं येण्याची प्रक्रिया ही दरवर्षी सातत्याने चालत राहते आणि त्यामुळे दरवर्षी प्रत्येक कालव्यावर शासन पोहोचणं अशक्य आहे. त्यामुळे आम्ही ह्या अभियानाच्या मार्फत ह्या सगळ्याच स्थानिक सेवाभावी संस्था असतील, उद्योजक असतील, सी एस आर निधी असेल, जास्तीत जास्त त्या माध्यमातून आम्ही काम करण्याचा प्रयत्न. आणि विशेष मला सांगण्याची मला एक सांगावं वाटतं की हे काम समजा आम्ही कंत्राटी पद्धतीने केले तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला शंभर रुपये लागले असते त्या ठिकाणी आम्ही फक्त पंचवीस रुपये ह्या संस संस्थाला देतो आणि त्या तेवढ्या पैशामध्ये आमचं हे काम होतं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निधीची खूप मोठ्या प्रमाणात बचत होते आणि साहजिकच त्याच्यामुळं तेवढ्याच निधीमध्ये चारपट काम होतं.
थोरात साहेब, आपण या फाउंडेशनच्या वतीने आपण ज्या वेळेला काम करताय तर सामाजिक संस्थांना, शेतकरी बांधवांना किंवा सी एस आर फंड देणाऱ्या ज्या काही इतर संस्था आहेत त्यांना आपल्या या आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणून आपल्या माध्यमातून काय सांगू इच्छाल?
कालवा स्वच्छताचं अभियान आहे, ही मोहीम फार चांगली आहे. यामध्ये यश शंभर टक्के आपल्याला मिळतं आहे. प्रशासनाचाही आपल्याला चांगला त्यामध्ये आपल्याला सहकार्य लाभतं आहे. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर आरती इंडस्ट्रीज या ग्रुपनं या नाम फाउंडेशनला यामध्ये चांगला सी एस आर दिला. तर आरती इंडस्ट्रीजचे C S R director Lalji Rambia sir ते स्वतः हे काम पाहायला आले होते आणि त्यांनी काम पाहिल्यानंतर एक समाधान व्यक्त केलं आणि लगेच आम्हाला सांगितलं की यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर सहभागी होतो आहे. मग त्यामध्ये मी त्या आरती ग्रुपचे जे सी ई ओ आहेत प्रकाश पाटील सर आणि आरती ग्रुपचे जे मालक आहेत जे स्वतः या सर्व कामावरती देखरेख ठेवतात ते राजेंद्र गोरगी साहेब आणि चंद्रकांत गोरगी साहेब यांनीही मोठा सहभाग यामध्ये दिला. तर असंच जर अजून काही उद्योग किंवा संस्था समोर आल्या आणि या याच्यामध्ये सहभागी झाल्या तर हेच कार्य आपण पूर्ण महाराष्ट्रभर घेऊन जाऊ शकतो आणि एक उत्तम कार्य शेतकऱ्यांसाठी आपल्याला जे काही करायचं आहे त्याच्यामध्ये एक पर्याय आपल्याला मरा महाराष्ट्र शासनाकडून मिळतोय. तर सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं. नामकडून जी काही मदत आपल्याला हवी असेल ती आम्ही करण्यास तयार आहोत. एवढंच मी आपल्या कार्यक्रमाच्या निमित्त सर्वांना आवाहन करतो.
मुळातच आपण आपला कृषीप्रधान देश आहे. या कृषीप्रधान देशामध्ये आपला शेती व्यवसाय टिकण्यासाठी आणि तो तेवढ्याच कमर्शियली त्यातनं उत्पादन देण्याकरिता म्हणून आपल्याला पाणी पुरवणं हा जलसंपदा विभाग खूप महत्त्वाची भूमिका बजावतो आणि त्यामध्ये कालवा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. या कालव्याची योग्य ती देखभाल दुरुस्ती करणं आणि तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे हे कंटिन्युअस काम असणं गरजेचं आहे. तो एकदा करून थांबणार नाही, तर दरवर्षी ही चालणारी जी काही देखभाल दुरुस्ती आहे त्यामुळं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सरांनी आव्हान केल्याप्रमाणे विविध संस्थांनी यामध्ये सहभागी व्हावं.
दरवर्षी करावं.
पण आपण प्रशासक म्हणून कार्य करत असताना म्हणून आपल्या या सह्याद्री वाहिनीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणून सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना, त्याचबरोबर ती इतरही संस्थांना काय सल्ला द्याल?
आदरणीय दीपक कपूर साहेब आमचे जलसंपदा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव जायकवाडी प्रकल्पाला त्यांनी परभणी जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस भेट होती तर त्यावेळेस ते आवर्जून ह्या कामाला त्यांनी भेट दिली आणि इतके ते समाधानी झाले, इतके त्यांनी समाधान व्यक्त केलं की त्यांनी बघता क्षणीची योजना आपल्याला सर्व राज्यामध्ये स विदर्भामध्ये प्रामुख्याने ज्या ठिकाणी आत्महत्या आत्महत्याग्रस्तांचं प्रमाण जास्त आहे विदर्भामध्ये प्रामुख्याने राबवायचे ठरवलं आणि सगळी ही योजना महाराष्ट्रभर राबवण्याचं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच आता ही योजना सर्व ठिकाणी जाणार आहे, यामध्ये मला तिळमात्र शंका नाही. परंतु यामध्ये मी सर्व प्रशासकीय अधिकारी असतील, त्यानंतर सर्व उद्योजक असतील आणि आमचे सर्व स्वयंसेवी संस्था असतील, ह्या सगळ्यांना ही यो ही एक अशी योजना आहे की ज्या जो या योजनेमधून आपल्याला सगळं म्हणजे ताट सगळं आपल्यासमोर आहे, फक्त आपल्याला त्यातलं जे धान्य आहे ते आपल्याला शेतकऱ्यापर्यंत किंवा आपल्या पोटापर्यंत घेऊन जायचं आहे. तर अशी ही फलदायी योजना थोरात साहेबांनी सुद्धा आता सांगितलं की आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत ही पाणी नेण्याची योजना आहे आणि ह्या योजनेमध्ये सर्व अधिकारी, त्याच्यानंतर सर्व उद्योजक यांना मी आवाहन करतो की त्यांनी यापुढे म्हणजे हे आता आपण सुद्धा बोलला की हे का अविरत चालणारी प्रक्रिया आहे, दरवर्षी आम्हाला ह्याची गरज पडणार आहे, तर दरवर्षी आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं हे मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो.
सर, आपण जे आव्हान केलं त्या आव्हानामध्ये नवीन सहभागी होऊ इच्छित असणाऱ्या लोकांच्या वतीने देखील लोकप्रतिनिधीमध्ये किंवा लोकसहभाग वाढवण्यासाठी म्हणून सुद्धा लोकांनी आपल्याला कुठे संपर्क करावा, त्याचबरोबर सामाजिक संस्थांनी या कार्यात सहभागी होण्याकरिता म्हणून कुठे संपर्क करायला हवा?
साधारणतः अधीक्षक अभियंता यांचे कार्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. सिंचन व्यवस्थापनाचे ज्या ज्या ठिकाणी हे कार्यालय आहेत या ठिकाणी संपर्क केला किंवा आम्ही दरवर्षी आता आम्ही असं ठरवलेलं आहे की पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान ह्या सर्व सामाजिक संस्थांची एक बैठक या यावर्षीसुद्धा आम्ही बैठक घेतली होती, तशा बैठका आम्ही दरवर्षी घेणार आहोत. तर त्या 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 ठिकाणी जर आपण आलात तर आम्ही तुम्हाला निश्चितच आम्हाला कुठं काम करायचं आहे, कुठले धरणं भरलेली आहेत, कुठल्या धरणाच्या कालव्याची दुरुस्ती यावर्षी आम्ही करणार आहोत, या सगळ्यांची इत्थंभूत आम्ही माहिती आपल्याला देऊ. आणि एकदा का आपली ओळख झाली, आपली साईट सर्वे झाला की आमचं प्रशासन अगदी तत्परतेने तुमच्या मदतीला आहे, तुमच्या सोबत आहे. आणि निधीची कमतरता म्हणजे महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी जो लागणारा निधी आहे, आदरणीय कार्यकारी संचालक तिरुमनार साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की याच्यासाठी कुठलाही निधी कमी पडू देणार नाही आणि निधीची ग्वाहीसुद्धा माननीय कार्यकारी संचालकांनी दिली आहे. त्यामुळे आपण पुढे दोन पावलं आपण पुढे या दोन पावलं आम्ही शासन पुढे येऊ आणि ह्या संयुक्त मोहिमेमधून आपण हे जे पाणी आहे शेतकऱ्याच्या बांधापर्यंत नेण्याचं आपण कटिबद्ध होऊ ही अशी मी भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
नक्की सर. शासन, प्रशासन, सामाजिक संस्था आणि लोकसहभाग या अशा संयुक्त जे काही कार्य चालतं या संयुक्त कार्यातून फलदायी अशी योजना राबवली जाते. खरं तर खूप महत्त्वपूर्ण आपण योजना आणि कार्य करत आहात. आपल्या या कार्याला आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. आपण कार्यक्रमात सहभागी झालात, महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
धन्यवाद.